नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. पैशाची चणचण, घरात आर्थिक अडचणी, कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाहीये. थांबा, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तुमच्या आयुष्यात धनवर्षाव घेऊन येणार आहे. फक्त हे उपाय करा. तुम्हालाही पैशाची चणचण, आर्थिक अडचणी, कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाहीये, तर मार्गशीर्षाच्या पहिल्या गुरुवारी असे कोणते खास उपाय करावेत जे केल्याने तुमच्या घरात पैशाचा वर्षाव होईल आणि सुखसमृद्धी नांदेल. चला ही संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया, म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र मानले जातं. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हटलंय की मी महिन्यांमध्ये मार्गशीर्ष आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता महालक्ष्मी दोघांनाही समर्पित आहे. या काळात केलेलं व्रत, दानधर्म आणि पूजा विशेष फलदायी ठरतात आणि म्हणूनच या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुहासिनी महिला करतात. अनेक पुरुषही हे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात यंदा एकूण चार गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला असणार आहे. आता पहिलाच गुरुवार सत्तावीस डिसेंबरला असणार आहे. त्यासाठी आपण एक प्रभावी उपाय करू शकता, ज्यामुळे धनधान्याची कधीच कमतरता भासणार नाही आणि तुमच्यावर लक्ष्मी कृपा होऊन धनवृद्धी होण्यास मदत मिळेल. मग त्यासाठी काय करावं, तर पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास तयारी करावी. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि स्वच्छ तसेच पवित्र घरात तिचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. घराच्या मुख्यदारापासून ते पूजेच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढा. ही पावलं घरात धनलक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहे. ज्या ठिकाणी घट मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक चिन्ह रेखाटून घ्या. त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा आणि त्यावर लाल रंगाचा स्वच्छ वस्त्र अंथरा. या लाल वस्त्रावर थोडे तांदूळ पसरून त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवा. या कळशात पाणी, थोडे गंगाजल, दुर्वा, एक सुपारी, एक नाणं, हळद, कुंकू आणि अक्षता घाला. कळशाच्या तोंडावर आंब्याची पाच किंवा सात पानं ठेवून त्यावर नारळ ठेवा. या नारळाला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानून त्याला साहज शृंगार करा. देवीला दागिने, फुलांची वेणी घालून सजवा. शिवाय कळशासमोर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र स्थापित करा. अशा प्रकारे गुरुवारची विशेष पूजाविधी करा आणि व्रत करा.
आता पाहूया पहिल्याच गुरुवारी धनप्राप्तीसाठी पूजेचे नेमके विधी आणि कोणते खास उपाय करावेत. तर कोणत्याही शुभ कार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. कळशाच्या उजव्या बाजूला गणपतीची स्थापना करून त्याची आधी पूजा करा. यानंतर महालक्ष्मीची मनोभावे पूजा करा. देवीला लाल रंगाची फुलं, विशेषत्वाने लाल गुलाब आणि कमळाची फुलं अर्पण करा. विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि वेगवेगळी फळं नैवेद्यासाठी ठेवा. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यानेही देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. शिवाय गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि धूप लावून पूजा करा. पूजेमध्ये महालक्ष्मी व्रताची पुस्तिका ठेवा आणि पूजा झाल्यावर त्यात दिलेल्या देवीचं महात्म्य आणि कथा वाचा. ही कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख आणि दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. तुम्हाला आमच्या चॅनलवर देवी लक्ष्मीचं महात्म्य आणि गुरुवारची व्रतकथा ऐकायला मिळेल. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या दिवशी ओम महालक्ष्मी बमहा किंवा आपल्या आवडीच्या लक्ष्मी मंत्राचा जप करा. पूजेनंतर देवीची आरती करून तिच्या आगमनासाठी प्रार्थना करा आणि काही चुकलं असल्यास क्षमा मागा. रात्री घराबाहेर आणि अंगणात दिवे लावा. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मोतीशंखाचे काही उपाय केल्याने धनप्राप्तीसाठी खूप फायदेशीर ठरतात असं मानलं जातं. मग त्यासाठी काय करावं? तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी मोतीशंख घरी आणा. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना आणि शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे हे दिवस अधिक शुभ मानले जातात. शिवाय मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. देवी लक्ष्मीचं व्रत या दिवशी केलं जातं, म्हणून या दिवशी आपण ह्या शंखाची पूजा करू शकता. घरी आणल्यानंतर मोतीशंखाला दूध आणि गंगाजलानं स्वच्छ धुवून घ्या. संध्याकाळी आरती करून भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करताना या शंखामध्ये अखंड तांदूळ भरा. जर अखंड तांदूळ नसतील तर हळदीच्या गुंठ्याभोवती धागा गुंडाळून ते शंखामध्ये ठेवा. त्यानंतर हा शंख आपल्या घरातील मंदिरात लाल वस्त्रावर स्थापित करा. असं केल्याने घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला गेला आहे, यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. आता या व्रताचे नियम आणि उद्यापनाबद्दलही जाणून घेऊया. शक्य असल्यास पहिल्या गुरुवारी उपवास ठेवा. सकाळी फक्त पाणी, दूध आणि फळं सेवन करा. संध्याकाळी गोड पदार्थांचे भोजन करू शकता. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा. शिळे अन्न खाणं टाळा आणि ताजे अन्न खा.
मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. या दिवशी किमान सात सुहासिनी महिलांना घरी बोलवून त्यांना हळद, कुंकू, महालक्ष्मी व्रताची पोथी, एक केळं आणि एक रुपया दक्षिणा म्हणून द्या. हा अगदी साधा सोपा उपाय आहे जो तुम्ही व्रताच्या दिवशी करू शकता. या उपायांनी आणि श्रद्धेने केलेले मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत निश्चितपणे तुमच्या घरात सुखशांती आणि भरभराट घेऊन येईल. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या शुभ मुहूर्ताचा लाभ घेता येईल. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.